उद्घाटन समारंभाला सुरुवात होत आहे सन्माननीय वैकुंठ शेठ पाटील यांच्या माध्यमातून. खरं तर गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी
पेण तालुक्यातील विठाबाई गोविंदा पथक खारपाले आणि बालमित्र गोविंदा पथक गडब यांनी वैकुंठ रविशेठ पाटील मित्रमंडळातर्फे ग्रामीण भागातील तांबडशेठ व वाशी नाका इथं आयोजित केलेल्या एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख रुपयांच्या दहीहंड्या सात थर लावून फोडल्या. सदर स्पर्धेत एकूण वीस संघांनी सहभाग घेतला होता. तर हमरापूर आणि वाशी विभागातील वेगवेगळ्या गावातील पंचवीस स्थानिक संघ यामध्ये सहभागी झाले होते.
वा, बोला गोपाळ कृष्ण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की. जोरदार टाळ्या झाला पाहिजे त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या.
रक्कम घोषित करणारे.